किती वाजले रे?
आता चार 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 वाजले.
हॅलो सगळ्यांना, कसे आहात? आमच्याकडे भरपूर. हॅलो, कांदा काटते मी. या मग तुम्ही पण कांदा काटू लागायला. पावसाचं असं काहीच वातावरण नव्हतं की पाऊस येईल असं, पण ज्यावेळेस कांदा काढायला गेले त्यावेळेस अचानकच म्हणजे नाही का पावसाचं वातावरण तयार झालं आणि पाऊस झाला.
ए, कोट्यात भरून ठेवा टाकून. सकाळ खाली वाजता येईल, पण आता दाखवून ठेवा.
त्याच्यामुळे आम्ही गडबडीनं कांदा सगळा आणून ओट्यावरती ओतलेला आहे. तसे भिजल्यानंतर हा कांदा पूर्णपणे मग सडून जाणार, त्याचा उपयोग होणार नाही. आणि कालचं खरं मी लाईव्ह यायला पाहिजे होतं. कालचे आमचे दोन्ही लग्न एवढे सुंदर झाले, इतकं सुंदर म्हणजे त्यांची एंट्री केलेली ना, तर मी व्हिडिओ टाकले पहा, पण लाईव्ह तुम्ही पाहिलं असते, इतकी सुंदर एंट्री केलेली त्यांनी नवरदेव नवरीने.
हे आपल्याला सांगितलंच नाही मग कसं काय राहायचं?
ईशान आलाय पहा, तुमचा लाडका ईशान. ईशू इकडे ये. आता हे ईशानने काय घेतले बघा. ईशान काय
हॉस्पिटल.
पाऊस पडतोय, त्यांना सांग ना पाऊस पडतोय म्हणा. आम्ही आता थांब विळीवरती पाय पडेल. सांग ना त्यांना, कांदा मम्मीला आम्ही उपटू लागलो. नको तू नको करू ईशान, धार आहे विळीला, विळीला धार आहे, तू करू नकोस.
मम्मी का
का म्हणजे करायचं नाही, नाही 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 नाही.
नाही.
ऐक ना ईशान, गाणं म्हणून दाखव ना तुझं. नको रे पिलू, धार आहे विळीला, हा मी धरते. हा पहा ईशान कांद्याची पात कट करतो. सुरी धार आहे बाळा.
सांग आता आपल्या युट्यूब फॅमिलीला सांग, मी कांद्याची पात बनवतो, तुम्ही सगळे खायला या, भाजी खूप छान लागती.
खाली या.
कशी करतात ती कांद्याची पात? कशी करायची? काय काय टाकायचं त्याच्यात?
त्याच्यात मसाला टाकायचा, हळद,
मसाला. हा
मसाला टाकायचा, तिखट मसाला खायचा.
हा मसाला टाकायचा, तिखट तिखट मसाला टाकायचा, कांदा टाकायचा
कांदा टाकायचा छले.
आणि मीठ टाकतात का नाही?
टाकतो.
आता ईशान असा बसल्यावरती मला करू देणार आहे का ईशान काम? सांगा बाळा.
नाही.
कट होत ते विळीला धारे नको इशू. थांब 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 थांब, तुला देते, धर बस इथं खाली बस, खाली बस, तुला देते. हा हे पा ईशानला पण आहे. हा धर बस खाली, तू पण दिसतो सगळ्यांना, बस खाली.
का?
हा इथं कट कर, हा कट करा. त्याला धार नाहीये बरं का, नाही तर तुम्हाला वाटेल त्याला दिलंय, धार नाहीये बिलकुल.
काय नाही.
माझ्या हातात जे आहे त्याला धार आहे. आता ईशान आल्यामुळे आपली कामं होतील का? मी पुण्या साईडने आहे. बाळा जा रे पप्पांना देऊन ये, पप्पांना देऊन ये घरात.
कुठं?
ते बघ आबा आहेत का बघ बरं, आबांना देऊन ये, आबांना देऊन ये बाळा. ईशानला आता आपण उठवलेलं आहे इथून, कारण की माझ्या हातात जी वेळी आहे ती धारदार आहे खूप. तुमच्याकडे पाऊस आहे का? आमच्याकडे खूप पाऊस आहे. आणि आता थोडे दिवस झालं जरासे माझे व्हिडिओज कमी झालते यायचे, त्याच्यामुळे आपले व्ह्यूज पण खूप कमी झाले आणि सबस्क्रायबर पण कमी झाले. नाही तर माझी सबस्क्रायबरची रेंज खूप छान होती. म्हणजे तुम्हाला सांगते, दिवसाला माझे पाचशे, दोन दिवसाला हजार सबस्क्रायबर व्हायचेच व्हायचे माझे. पण आता एवढ्यात काय झालं, थोडंसं दुर्लक्ष झालं. बाळा मोबाईल हालतोय बाळा, इथं नको ना काय करू, त्याच्यामुळे. आणि मुलं लहान आहेत, मग व्हिडिओज करायला मी पण नाही जास्त फोर्स करत त्यांना, की त्यांच्या म्हणजे पिलू पप्पांनी बघ पेढे दिले, पेढे आणले, पेढे जा. मग त्यांच्या जसं की मुलांचा मूड असतो त्याच पद्धतीने आपण व्हिडिओज काढतो ना. मुलांना जास्त फोर्स करून व्हिडिओ काढण्यात काहीच मजा नसते. आणि तुम्ही छान सपोर्ट करताय आम्हाला, त्याच्यामुळे छान वाटतं. आता परत माझे पहिल्यासारखेच सबस्क्रायबर वाढायला पाहिजेत की नाही, बरोबर ना? कसे व्हिडिओज करावेत सांगा बरं जरा तुम्ही.
माझे नॉर्मल व्हिडिओ असतात एकदम ईशानचं जे काही डेली तो करतो. असं डेली म्हणजे ज्यावेळेस हातात मोबाईल नसतो त्यावेळेस तो खूप छान छान काही काही करत असतो. पण हातात मोबाईल घेतल्याच्या नंतर थोडंसं ते मुलांचा मूड हे होतो, चेंज होतो. आम्ही शेतकरी आहे म्हणून हा मी आता शेतातलाच कांदा आणलेला आहे उपटून. आ काय काय पेढा आहे ना फ्रीज मध्ये ठेवलाय. हा सगळ्यांना घेऊन या पेढा आपला शिंगणापूरचा पेढा. शिंगणापूरला कावड गेलेली ना, मग आमच्या घरातले सगळे जातात शिंगणापूरला. हॅलो. <laughs> द्यायची द्यायची. कांदा हा मी माझ्या हौसेमुळे लावलेला होता. म्हणजे मला शिकायचंय ना, सगळ्या गोष्टी आपल्याला आल्या पाहिजेत. म्हणून हा कांदा मी लावलेला की आपल्याला किती येतंय. आता शेतकऱ्याची बायको झाले म्हणल्यानंतर शेती केलीच पाहिजे की नाही, सांगा मला तुम्ही. आणि माझे इंस्टाग्रामचे व्हिडिओज पाहत जावा ना. इंस्टाग्रामला माझे व्हिडिओज असतात, मी डान्स वगैरे करते, ऍक्टिंग करते, त्याचे व्हिडिओज असतात. आणि युट्यूबला फक्त मी माझ्या मुलांचेच व्हिडिओज टाकत असते, क्वचित कधीतरी माझे पण टाकते. इंस्टाग्रामचा माझा I D आहे Priya jadhav चारशे एकतीस, Priya jadhav चारशे एकतीस. इन्स्टाला मला फॉलो करा, तिथं तुम्हाला सगळे माझे व्हिडिओज पाहायला मिळतील. कॉमेडी असतील, डान्स असतील, ऍक्टिंग असेल, ते पाहायला मिळेल. युट्यूबला छान सपोर्ट करताय तर असाच सपोर्ट राहू द्या. विळीने सुद्धा मला कट करता येत नाही. फर्स्ट टाइम मी इथे यू विळीचा यूज करते आहे आणि विळी पण नवीनच आहे. हे माहिती आहे का तुम्हाला काय काय हे? मला कमेंट करून सांगता का काय हे? कोण आहे विलास? काय होते तुम्हाला? हो. ईशांनी हे सरबत करून आणले. माझा कलर बघा बरं का, ऑरेंज कलर दिसेल तुम्हाला. माझा आणलाय करून, मँगोचं सरबत करून आणलाय. इशू असं एकट्याने करायचं नसतो. कशासाठी केलास तू? पप्पाला सांग.
सरबत कसं केलं हा सांग, काय काय केलं? थांबा एक मिनिट. हा केलं तू?
पाणी ओतलं, असं केलं, पाणी झाकण ठेवलं, परत आलो.
झाला सरबत तयार? पाहू दे. पहा सरबत, पहा झालाय सरबत तयार ईशानचा. कसं कसं केला सरबत? हा, कसं केलं सरबत तू? मँगोचं सरबत आहे हा. तर त्याची पावडर असते, त्याच्यामध्ये आपण पाणी ओतायचं आणि चमच्याने हलवलं की हे छान असं फ्रुटी सारखं तयार होतं. तर ते सांगतो तुम्हाला, पहा कशी केली प्रोसेस सांगतो. आणि मनानेच करून पितो. ईशान, हे काय काय केलं मला सांग, दाखव सगळ्यांना.
टाकू काय खाली बता?
दाखव एक मिनिट.
बघा ना.
असं करतो काहीतरी उद्योग. चला मग नेक्स्ट व्हिडिओ आमचा पहा. बाय. आणि माझा इंस्टाग्रामचा I D आहे Priya jadhav चारशे एकतीस, तसंच तिथे पण मला फॉलो करा, छान छान व्हिडिओज पाहायला मिळतील. बाय. ईशान.